तेरी नजर वो नजर है महबूब, तेरी नजर वो नजर है महबूब, जिधर उठे कत्ले आम कर दे बस नैना मिला के मोसे, नैना मिला के मोसे, नैना नैना मिला के मोसे, नैना मिला के
शांतता, प्रेम, सहिष्णुता आणि विश्वबंधुत्वाचा संदेश जगाला देणारं पहिलं विश्व सूफी संमेलन नवी दिल्लीत मोठ्या उत्साहानं साजरं करण्यात आलं. इस्लाममधल्या एकतेचा, बंधुभावाचा आणि धार्मिक स्वातंत्र्याचा संदेश आचरणातून देणारा हा पंथ सर्वाधिक समृद्ध झाला, रुजला तो विविधता जपणाऱ्या भारतीय भूमीतच. त्यामुळे भारतात हे संमेलन होणं औचित्याचं होतं, कालसुसंगतही होतं. आज दहशतवाद आणि कट्टरतावादाच्या काळ्या सावल्या उग्र आक्राळ विक्राळ स्वरूपात जगाला वेढत असताना विश्वबंधुत्वाचा आणि शांततेचा हा श्वेत संयमी संदेश देणारं संमेलन आणि त्याला मिळालेला प्रचंड प्रतिसाद वैशिष्ट्यपूर्ण ठरला. जगाला बंधुत्व हवं आहे, शांतता हवी आहे, कटुता आणि हिंसा नको हे सांगणारं एक प्रतीक असंच या संमेलनातून सिद्ध झालं आणि हेच त्याचं सर्वात मोठं यश म्हणता येईल. यानिमित्त सूफी पंथ म्हणजे नेमकं काय, त्याचा उदय, तत्वज्ञान आणि भारतीय संस्कृतीला सूफी पंथाचं योगदान जाणून घेणं आवश्यक ठरेल. तौहीद म्हणजे एकेश्वरवाद, वदाहतुल वुजूद म्हणजे सहअस्तित्व, इल्मुल याकबीन म्हणजे ज्ञान आणि संपूर्ण विश्वास, जिक्र म्हणजे प्रार्थना, मंत्र, मरकबा म्हणजे आराधना, इस्तेकमाह म्हणजे स्पष्टवक्तेपणा अशा विविध तत्वज्ञानांवर सूफी पंथ आधारलेला आहे. ज्यावेळी युरोपातही धार्मिक सहिष्णुतेची कल्पना उदयाला आली नव्हती, अशा काळात सूफी पंथानं धार्मिक बहुलवादाचा संदेश जगाला दिला. इस्लामचा शांत, संयमी, उदारमतवादी चेहरा म्हणून हा पंथ ओळखला जातो. सूफी संत हे केवळ तत्वज्ञान सांगून थांबले नाहीत, तर त्यांनी ते प्रत्यक्षात आचरणात आणलं. सर्वसामान्य माणसाला पटेल, समजेल अशा साध्या सोप्या तत्वज्ञानातून पारमार्थिक आणि ऐहिक जगाची सांगड घातली. सूफी हा अरबी आणि फारसी भाषेतला शब्द सूफ या मूळ शब्दापासून तयार झाला. सूफचा अर्थ लोकरीची वस्त्र. ही जाडीभरडी साधी वस्त्र घालणारा तो सूफी. या तत्वज्ञानातून साधेपणाचाच संदेश या पंथानं पोहोचवला आहे. भारतात बाराव्या शतकाच्या सुमाराला हा पंथ आला तो ख्वाजा हजरत मोईनुद्दीन चिस्ती यांच्या रूपानं. आध्यात्मिकतेचा शोध घेण्यासाठी ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती अफगाणिस्तानातून भारतात आले. भारतात त्यांना शांतता, चिरंतन आनंद आणि गूढ तत्वांचा साक्षात्कार झाला. ही त्यांनी सूफी धर्माला दिलेली देणगी.
सुलेकुल हे सूफी वचन, ज्याचा अर्थ सर्वांवर प्रेम, सर्वांसाठी शांतता, खऱ्या अर्थानं रुजलं ते भारतातच. कारण भारत ही कायमच विश्वबंधुत्वाची, सहिष्णुतेची विविध परंपरा आणि विचारसरणींची भूमी राहिली आहे. भारतातल्या वैष्णव परंपरा, वैदिक परंपरा आणि त्यातूनच जन्मलेली भक्तिमार्गाची शिकवण आणि सूफी पंथाचं तत्त्वज्ञान हे अलगद एकात एक मिसळून गेलं आहे. एकेश्वरवाद आणि अद्वैतवाद हातात हात घेऊन चालले नसते तरच नवल. त्यामुळेच मोईनुद्दीन चिश्ती यांच्या अजमेर शरीफ इथल्या दर्ग्यावर आजही सर्वधर्मीयांची गर्दी असते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सतरा मार्चला विज्ञान भवनात या सूफी विश्वसंमेलनाचं उद्घाटन झालं. वीस देशांमधले दोनशे सूफी विचारवंत आणि तत्वज्ञ या परिषदेला उपस्थित होते. दहशतवादामुळे धोक्याच्या उंबरठ्यावर असलेल्या या जगात शांतता आणि विश्वबंधुत्वाचा संदेश देण्यासाठी काय करता येईल यावर या परिषदेत विचारमंथन झालं. कार्यक्रमाच्या उद्घाटनाला पंतप्रधानांनी आपले विचार मांडले.
This is an extraordinary event of great importance to the world at a critical time for humanity.
हे संमेलन जगासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. मानवजातीच्या कल्याणासाठी असं संमेलन होणं ही काळाची गरज आहे.
At a time when the dark shadow of violence is becoming longer,
आज जेव्हा जगभरात हिंसाचाराच्या काळ्या सावल्या अक्राळ विक्राळ स्वरूपात वाढत आहेत, अशा वेळी एक आशेचा Kiran, एक दीप म्हणून जग तुमच्याकडे पाहत आहे.
you are the Noor or the light of a hope. When young laughter
जेव्हा बंदुका तरुणाईच्या हास्याला संपवत आहेत, त्यावेळी तुमचा आवाज त्या जखमांवरची फुंकर आहे.
is silenced by guns on the street. In a world that struggles, assemble for peace and justice.
आज जगात सगळीकडे न्याय आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी सभा आयोजित केल्या जातात.
This is an assembly of those
मात्र आजचं तुमचं संमेलन अशा लोकांचं संमेलन आहे जे स्वतः शांतता, सहनशीलता आणि प्रेमाचं प्रतीक आहे.
whose life itself is a message of peace, tolerance and love. You have come from different lands and cultures.
तुम्ही सगळे वेगवेगळ्या देशातून, संस्कृतीतून आले आहात, मात्र एका समान आस्थेनं तुम्हाला बांधून ठेवलं आहे.
You are united by a common faith. You speak different languages, but they blend together in a message of harmony.
तुम्ही वेगवेगळ्या भाषा बोलता, मात्र सौहार्दाच्या संदेशात तुम्हा सर्वांचाच आवाज एकमेकात मिसळून जातो.
And you represent the rich diversity of the Islamic civilization that stands solid bedrock of a great religion.
इस्लामी सभ्यतेच्या समृद्ध विविधतेचे तुम्ही प्रतिनिधी आहात. या सुफी सभ्यतेनं पंधराव्या शतकापर्यंत विज्ञान, चिकित्सा,
It is a civilization
साहित्य, कला, वास्तुकला आणि वाणिज्य
that reached great heights by the fifteenth century in science, medicine, literature, art, architecture and commerce.
अशा विविध क्षेत्रात मोठं यश संपादन केलं होतं.
It drew on the immense talents of its people and also Islam's engagement with diverse civilizations.
Sufi पंथानं प्राचीन Egypt, Mesopotamia आणि आफ्रिका, Persia, मध्य आशिया आणि कॉकेशियन क्षेत्र, पूर्व आशियाचं क्षेत्र, बौद्ध दर्शन आणि भारतीय दर्शन आणि विज्ञान अशा विविध तत्त्वज्ञानांचा प्रभाव, इस्लामच्या विविध सभ्यतांशी संपर्क अशा सर्वच मनोहर संगमातून हा पंथ बहुमुखी झाला, संपन्न झाला.
Ancient Egypt, Mesopotamia and Africa, the Persian, Central Asian and Caucasian land, the region of East Asia, and with Buddhism and Indian philosophy and science.
आणि जशी इस्लामी सभ्यता समृद्ध झाली, त्यानं जगालाही समृद्ध केलं.
As it enriched itself, it also enriched the world.
या भाषणात पंतप्रधानांनी सूफी तत्त्वज्ञानाचं महत्त्व, त्यातून इस्लाम आणि जगाला दिलेल्या देणगीचा गौरवपूर्ण उल्लेख केला.
This is the message of Sufism, one of the greatest contributions of Islam to this world.
सुफीवादाचं इस्लाममध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे.
From its origins in Egypt and West Asia, Sufism traveled to distant lands, holding aloft the banner of faith and the flag of human values.
Egypt आणि पश्चिम आशियात सुरू झालेला Sufi पंथ दूरदूरपर्यंत पोहोचला. या पंथानं मानवी मूल्य, आस्थेचा झेंडा हाती घेत
Learning from spiritual thoughts of other civilizations and attracting people to the life and message of its saints.
इतर संस्कृतीमधल्या आध्यात्मिक विचारांची शिकवण आणि संतांच्या जीवनकार्यातून मिळालेला संदेश आत्मसात करत वैचारिक बैठक पक्की केली.
And in that spiritual and mystical inquiry,
या आध्यात्मिक प्रवासात सूफी तत्त्वज्ञानानं ईश्वराच्या शाश्वत संदेशाचा अनुभव घेतला.
Sufis experience the universal message of Almighty. That perfection in human life
ईश्वराला प्रिय असलेल्या गुणांचा परिचय मानव जीवनातच आपल्याला मिळतो.
is reflected in the qualities that are dear to God.
हा अनुभव सर्व प्राणीमात्रांचं सृजन परमेश्वरानंच केलं आहे.
That all are creation of God, and that if we love God, we must also love all His creation.
त्यामुळे जर आपलं ईश्वरावर प्रेम असेल तर आपण सर्व चराचर सृष्टीवर प्रेम करायला हवं, हा संदेश Sufi तत्त्वज्ञानानं आत्मसात केला. हजरत Nizamuddin Auliya यांनी म्हटल्याप्रमाणे,
As Hazrat Nizamuddin Auliya said, Almighty holds dear those who love Him for the sake of human beings and those who love human beings for the sake of Almighty.
जो मानवाच्या कल्याणासाठी ईश्वरावर प्रेम करतो आणि जो ईश्वराच्या भक्तीसाठी मनुष्यावर प्रेम करतो, असाच माणूस ईश्वराला प्रिय असतो.
This is the message of oneness of humanity, all of Almighty's creations.
मानवता आणि ईश्वराच्या सर्व रचनांच्या एकतेचा हा संदेश आहे.
For the Sufis, therefore, service to God means service to humanity.
सुफींसाठी ईश्वर सेवेचा अर्थच मानव सेवा आहे.
And it reminds us that when we think of the ninety-nine names of Allah,
की जेव्हा आपण अल्लाच्या नव्याण्णव नावांचा विचार करतो तेव्हा त्यापैकी कुठल्याच नावाचा अर्थ बळ किंवा हिंसेचा संदेश देत नाही.
none stand for force and violence. And that the first two names denote compassionate and merciful.
Allah Rahman आणि रहीम आहे.
Allah is Rahman and Rahim.
सुफीवाद शांतता, क्षमा, सहअस्तित्व आणि संतुलनाचं प्रतीक आहे.
Sufism is the voice of peace, coexistence, compassion, and equality, a call to universal brotherhood.
हा पंथ संपूर्ण संसारात बंधुप्रेमाचाच संदेश देतो.
And just as India became a principal center of Islamic civilization, our nation also emerged as one of the most vibrant hubs of Sufism.
जसा भारत Islamic सभ्यतेचं मुख्य केंद्र झालं आहे, तसंच आपला देश सुफीवादाचं जिवंत आणि प्रभावी असं केंद्र बनलं आहे.
Sufism became face of Islam in India, even as it remained deeply rooted in the Holy Quran and Hadith.
पवित्र कुराण आणि पवित्र हदीसची पाळंमुळं खोलवर रुजवून सुफीवादच भारतात इस्लामचा चेहरा बनला आहे. भारतातल्या मोकळ्या आणि बहुविध संस्कृतीत सुफी तत्त्वज्ञान अधिकच रुजलं.
Sufism blossomed in India's openness and pluralism.
भारतातल्या प्राचीन आध्यात्मिक परंपरांशी स्वतःला जोडत या तत्त्वज्ञानानं भारतात आपलं वेगळं असं अस्तित्व निर्माण केलं.
It engaged with her spiritual tradition and evolved its own Indian ethos.
या तत्त्वज्ञानानं भारतीय इस्लामला एक वेगळी ओळख, एक वेगळा वारसा देण्याचा प्रयत्न केला.
And it helped shape a distinct Islamic heritage of India.
दहशतवाद आणि कट्टरतावादानं आज संपूर्ण जगाला धोक्याच्या उंबरठ्यावर आणलं असताना या समस्यांच्या विरोधात सुफी तत्त्वज्ञानाचं महत्त्व पंतप्रधानांनी अधोरेखित केलं.
Terrorism divides and destroys us.
दहशतवाद आपलं विभाजन करतो, आपलं ऐक्य मोडून आपल्याला उद्ध्वस्त करतो.
Indeed, when terrorism and extremism have become the most destructive force of our time, the message of Sufism has global relevance.
आज जेव्हा आतंकवाद आणि कट्टरतावाद अतिशय विध्वंसक अशी शक्ती बनला आहे, तेव्हा अशा स्थितीत सुफीवाद हीच काळाची गरज आहे.
Millions displaced and refugees caught between fire and storm Crises. In this digital century of new promise and opportunities, reach of terror is growing and its toll is rising every year.
आजच्या डिजिटल जगात दहशतवाद जगभरात फोफावत आहे आणि त्यामुळे होणारं नुकसानही दरवर्षी वाढत आहे. या शतकाच्या सुरुवातीला जगभरात झालेल्या हजारो दहशतवादी हल्ल्यात लाखो कुटुंबांनी आपल्या जवळच्या नातेवाईकांना गमावलंय.
Since the beginning of this century, tens of thousands of families have lost their loved ones, thousands of terrorist incidents globally. Every year, we spend over hundred billion dollars on securing the world from terrorism.
दरवर्षी आपण शंभर अब्जांपेक्षा जास्त निधी जगाला दहशतवादापासून सुरक्षित ठेवण्यासाठी खर्च करतो. हा निधी गरिबांचं आयुष्य सुखकर करण्यासाठी खर्च झाला असता.
Money that should have been spent on building the lives of the poor. The impact cannot be fully captured in statistics alone.
दहशतवादाच्या या प्रभावाचा अंदाज आपल्याला या केवळ आकडेवारीतून येणार नाही. या समस्येमुळे आपली जगण्याची पद्धतीच बदलली आहे.
It is changing the way we live. There are forces and groups that are instruments of state policy and design.
असे काही गट आणि शक्ती आहेत ज्या सरकारी धोरणं आणि इच्छाशक्तीचं प्रबळ माध्यम आहे, तर काही अशा Shakti केवळ भ्रामक अशा विश्वासांमुळे वाढलेल्या आहेत.
There are others recruited to the cause in misguided belief. Terrorists distort a religion whose cause they profess to support.
दहशतवादी ज्या धर्माचं नाव घेऊन हिंसा करत असतो त्या धर्माला तो वास्तवात विकृत करत असतो.
The fight against terrorism is not a confrontation against any religion.
दहशतवादाविरोधातली लढाई ही कुठल्याही धर्माविरोधात नाही.
It cannot be. It is a struggle between the values of humanism and the forces of inhumanity.
हा मानवतेच्या मूल्यांविरोधात अमानवीय शक्तींनी पुकारलेला हल्ला आहे.
It is not a conflict to be fought only through military intelligence or diplomatic means.
त्यामुळे केवळ सैन्य, गुप्तहेर आणि राजनैतिक पद्धतीनं हे युद्ध लढलं जाऊ शकत नाही. ही लढाई आपल्याला मूल्य आणि धर्मांच्या वास्तविक संदेशाच्या माध्यमातूनच लढावी लागणार आहे.
It is also a battle that must be won through the strength of our values and the real message of religions. As I have said before, we must reject a link between terrorism and religion.
मी यापूर्वी म्हटल्याप्रमाणे दहशतवाद आणि धर्माचा संबंध जोडणं योग्य नाही. जे लोक धर्माच्या नावावर दहशत पसरवतात ते धर्मविरोधी आहेत.
Those who spread terror in the name of religion are anti-religious.
या सुफीवादातून इस्लामच्या मानवतावादाला आणि सिद्धांतांना जगापुढे आपल्याला आणायचं आहे.
And we must advance the message of Sufism that stands for the principles of Islam and the highest human value.
सर्व देश, समाज, संत महंत, विद्वान आणि विचारवंत आणि कुटुंबांनाच हे कार्य करायचं आहे.
This is a task that states, societies, sages, scholars and families must pursue.
मात्र माझ्यासाठी सुफीवादाचा संदेश केवळ दहशतवाद नष्ट करण्याइतकाच मर्यादित नाही.
However, to me, the message of Sufism is not just confined to combating terrorism.
माणसांप्रती सहभाव, Kalyan, करुणा आणि प्रेम हाच न्यायपूर्ण समाजाचा पाया आहे.
The values of harmony, Welfare, compassion and love for human beings are the foundation of a just society.
आमच्या सबका साथ सबका विकास या धोरणामागे हाच सिद्धांत आहे.
That is the principle behind my creed of Sabka Saath, Sabka Vikas.
या संमेलनातून भारताच्या शांतताप्रिय भूमीवरून आपण एकात्मतेचा संदेश द्यायला हवा अशी भावना पंतप्रधानांनी व्यक्त केली.
Let us therefore send a message to the world,
तर मग या आपण जगाला संदेश देऊया, सद्भाव आणि मानवतेच्या मधुर गीत,
a melody of harmony and humanity, the embrace of diversity, the spirit of oneness,
विविधतेचा स्वीकार करत एकात्मतेची भावना वाढवण्याचा,
of service with compassion and generosity, a resolve against terrorism, a rejection of extremism, and a determination to advance peace.
करुणा आणि उदारतेसह सेवा करण्याचा, दहशतवादाविरोधात लढण्याचा संकल्प आणि कट्टरतावादाला नाकारल्याची भूमिका, शांतता कायम राखण्याचा दृढ संकल्प.
Let us challenge forces of violence with the kindness of our love and our and universal human values.
आपण प्रेम आणि सार्वभौम मानवी मूल्यांच्या उदार शक्तीनं हिंसेच्या ताकदीचा सामना करूया.
जेव्हा जेव्हा जगात धर्माच्या नावावर हिंसाचार, कट्टरतावाद यामुळे माणूस माणसाचा शत्रू झाला, त्यावेळी सुफी पंथ शांततेचा संदेश देत या कट्टरतेविरोधात ठामपणे उभा राहिला. आजही जेव्हा जगभर दहशतवाद पसरतो आहे तेव्हा सुफी पंथ त्याला उत्तर म्हणून जगाला शांततेचा संदेश देतो आहे.
World Sufi Forum ये ऐलान करता है कि अगर आज इस दुनिया को दहशत और वहशत की लानत से बचाना है, मादियत और खुदगर्जी के अमराज को ख़त्म करना है, तो तसव्वुफ के एहया और सूफिया के पैगाम अमन और इंसानियत के फ़रोग़ के अलावा और कोई रास्ता नहीं। आज World Sufi Forum दुनिया के तमाम सूफियों और खानकाहों के साथ ये ऐलान करता है कि हम दुनिया भर में क़याम अमन की तमाम तहरीकों और कोशिशों में पेश पेश रहेंगे। तमाम मुसलमान मुस्लिम नौजवानों से ये अपील करता है कि वो पैगम्बर इस्लाम जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के उसवा मोहब्बत और इंसानियत को अपना रोल मॉडल बनाएं। वो सूफिया कराम पैगम्बर इस्लाम के नक्श कदम की पैरवी करें। ख्वाजा गरीब नवाज के बकौल हमारे अंदर बारिश की तरह फयाजी और ज़मीन की तरह तवाज़ो होनी चाहिए। मुस्लिम नौजवान किसी के बहकावे में ना आए। ये देश सूफी संतों और ऋषि मुनियों की का देश है। इस ज़मीन को हम।
सबको मिलकर जन्नत बनाना है। हम हिंदुस्तानी मुसलमान अपने संविधान पर पूरा यकीन रखते हैं। हम जमहूरियत में पूरा एतमाद रखते हैं और इस मुल्क को मजबूत और मुस्तहकम बनाने में जब भी हमें आवाज़ दी जाएगी, हमें कभी भी पीछे आप नहीं पाएंगे। कश्मीर से लेकर कन्याकुमारी तक, बंगाल से लेकर गुजरात और आसाम, ये तमाम इलाके, ये सब हिंदुस्तान है। अगर इसकी एक इंच जमीन को भी कोई अलग करने की बात करेगा तो हम उसे उस जगह पहुंचाएंगे जहां उसके रहने की जगह है। देश की एकता, देश की एकता और अखंडता हमें बहुत अजीज है, इसलिए कि हम नफरतों के पैगाम को आम नहीं करते। हमारा तो पैगाम मोहब्बत है, जहां तक पहुंचे।
मेरे आका नबी करीम जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी ज़िंदगी में इरशाद फरमाया था रुख करके कि मुझे हिंदुस्तान से मोहब्बत की बू आती है। उसी मोहब्बत को लेकर अब हमें उम्मीद है हमें उम्मीद है कि हमारी ये लगाया हुआ ये चमन बहुत दूर तक बढ़ता चला जाएगा और ये गुलदस्ते की शक्ल में हमने यहाँ पर उलमा और मशाइख और दानिश्वर और मुल्क और बैरून मुल्क से जिन लोगों को भी जमा किया, ये एक गुलदस्ता है, इस गुलदस्ते से फूल निकलती ही रहेगी।
संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी महिला प्रतिनिधींनी आपले विचार व्यक्त केले. महिलांवर अत्याचार करणारे धर्मविरोधी आहेत असं मत महिलांनी मांडलं.
जो लोग मोमिन मर्द और औरतों के लिए ईज़ा रसानी यानी किसी परेशानी का सबब बनते हैं और उन पर नाकर्दा गुनाहों का इल्ज़ाम रखते हैं तो बहुत बड़े जुर्म के मुर्तकिब होते हैं, उन्हें उसकी सज़ा मिलकर रहेगी। यानी कि एक मोमिन दूसरे मोमिन के लिए अजियत का सबब नहीं बन सकता।
सूफी धर्म दहशतवादाचा निषेध करत शांततेचा स्वीकार करतो असंही मत महिलांनी व्यक्त केलं.
मगर अफसोस कि आज के दौर का ज़्यादातर इंसान इस शम्अ हिदायत की रोशनी से महरूम है।
अभी भी अगर ज़हन और रूह को अखलाकियात से ना संवारा गया तो हमारे ज़हनों पर हैवानियत, जुल्म और मासियत का कब्ज़ा हो जाएगा। ज़रूरी है कि अब बुज़ुर्गान दीन के तज़किरे को आम किया जाए, हम खुद भी इस पर अमल पैरा हों और अपने मुआशरे में भी इसकी तबलीग करें।
Unconditional love unites the world unconditionally ही सूफी पंथाची शिकवण जगासमोर प्रकर्षानं मांडणं हा या परिषदेचा मुख्य उद्देश होता. जगभरातल्या सूफी पंथाच्या लोकांनी मोठ्या संख्येनं या संमेलनात सहभागी होत जणू जगाला संदेशच दिला की मैं भले ही वो काम नहीं करता जिससे खुदा मिले, पर वो काम जरूर करता हूँ जिससे दुआ मिले.
हिंदुस्तान की गंगा जमनी तहजीब, यहाँ की मिसाली जमहूरियत और हिंदुस्तानी तकसीरी समाज की तारीफ और तौसीक करते हुए हम ये ऐलान करते हैं कि ये बातें हिंदुस्तान के लिए फख्र का दर्जा रखती हैं कि हम हिंदुस्तान के इस फख्रिया तहजीब का एहतराम करते हुए इसकी मजबूती और इस्तेहकाम के लिए हर मुमकिन कोशिश करते रहेंगे।
जेव्हा धर्माच्या जातीपातीच्या भिंती कट्टरतावादाचं रूप घेऊन अधिकच बळकट होत आहेत, अशावेळी धर्माचाच आधार घेत सूफी पंथ व्यापक विचारांचा प्रसार करतो आहे. धर्माच्या नावाखाली हिंसा करणारे खरं तर त्या धर्मालाच काळीमा फासत असतात. या विकृतीला ठाम प्रत्युत्तर देणारी भारतीय सूफी संस्कृती आपल्याला या संमेलनात बघायला मिळाली. हिंसाचाराने खिळखिळ्या झालेल्या देशात ही बंधुत्वाची संस्कृती पोहोचवण्याचं आवाहन या संमेलनात करण्यात आलं. दहशतवाद, हिंसाचार, कटुता या सर्वांचा निषेध करत प्रेमाचा संदेश देणारा ठरावही या संमेलनात मांडण्यात आला. वीस देशातल्या दोनशे प्रतिनिधींनी या संमेलनात दहशतवादाचा कठोर शब्दात निषेध केला. देश आणि संविधानाविषयी निष्ठा व्यक्त केली.
तालिबान, अलकायदा, दाइश जैसी दहशतगर्द तंजीमों की तकफीरी, फसादी और इंसानियत दुश्मन अफकार और उनकी तबाहकारियों की मजम्मत करते हैं और मुस्लिम नौजवानों से पुरजोर अपील करते हैं कि इस तरह के इस्लाम दुश्मन अमन आम्मा को पामाल करने वाली तंजीमों से अपने आप को अलग रखें और कुरान और हदीस की उन तशरीहात पर यकीन रखें जो जमहूर उम्मत और सूफिया की हैं, जिनकी रोशनी में दुनिया को अमन और शांति का गहवारा बनाया जा सकता है।
इसिस, अल कायदा आणि इतर दहशतवादी संघटनांची या संमेलनात तीव्र शब्दात निंदा करण्यात आली. इस्लाम अशा दहशतवादाला कधीही पाठिंबा देत नाही असं मत सूफी विचारवंतांनी मांडलं.
आज के दहशतगर्द आईसिस हों या अलकायदा, किसी भी नाम से हों, ये इस वक्त के बदतरीन खवारिज हैं।
बदतरीन खवारिज हैं। इनके मजहब में इंसानियत का कत्ल करना जायज है, इख्तिलाफ करने वाले का गला काटना जायज है। ये इनका फिक्र, नजरिया और मजहब है।
सूफीवाद मानवतावादाची शिकवण देतो तर दहशतवाद मानवाला एकमेकांपासून विभक्त करतो, असं सूफी विचारवंत म्हणाले.
सूफिया का रवैया था लोगों को इस्लाम में दाखिल करना और इंतहा पसंदों का रवैया रहा और है मुसलमानों को इस्लाम से खारिज करना। सूफिया इस्लाम में दाखिल करते रहे, इंतहा पसंद हमेशा खारिज करते रहे।
भारत आणि पाकिस्तान एकमेकांचे शत्रू नाहीत, तर दहशतवाद हा या दोन्ही देशांचा शत्रू आहे, असं मतही सूफी विचारवंत मौलाना कादरी यांनी व्यक्त केलं.
ये समझ लेना चाहिए इंडिया को कि हमारा दुश्मन पाकिस्तान नहीं है। समझ लेना चाहिए पाकिस्तान को कि हमारा दुश्मन इंडिया नहीं है। दोनों खित्तों के अवाम एक दूसरे से मोहब्बत करते हैं। इंडिया पाकिस्तान आपस के दुश्मन नहीं, दोनों का दुश्मन एक है और दुश्मन आतंकवाद है।
मातृभूमीविषयी प्रेम, निष्ठा, सामाजिक बंधुभाव हा सूफी धर्माचा पाया आहे. सूफी संस्कृती, कला, काव्य, संगीत यातून हेच तत्वज्ञान व्यक्त होतं. अल्लाविषयीची भक्ती ही मानवतेविषयीचीच भक्ती आहे, ही सूफी पंथाची शिकवण आहे. मेरे मजहब से न तोल वतन से मोहब्बत मेरी, सजदा भी करता हूँ तो जमी चूमता हूँ, असं हा पंथ ठामपणे सांगतो. भरकटलेल्या कट्टरतावादाकडे आकर्षित होणाऱ्या तरुणांना विश्वबंधुत्वाकडे, मानवप्रेमाकडे परत आणण्याची ताकद या पंथात आहे. कारण या पंथानं तत्वज्ञान केवळ पुस्तकामध्ये मर्यादित न ठेवता ते प्रत्यक्षात आचरणात आणलं आहे. आणि म्हणूनच विश्व सूफी संमेलन केवळ एक औपचारिक समारंभ न ठरता जगाला प्रेरक आणि मार्गदर्शक ठरेल असा उपक्रम ठरला आहे. हेच या परिषदेचं निर्विवाद फलित आहे.
नजर वो नजर है महबूब, तेरी नजर वो नजर है महबूब, जिधर उठे कत्ले आम कर दे बस नैना मिला के मोसे, नैना मिला के मोसे, नैना नैना मिला के मोसे, नैना मिला के नैना नैना मोसे नैना नैना।